A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री सुभाष गायकर यांची अकोले तालुका प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित केला होता. या कार्यक्रमात भाषण करत असताना ॲडव्होकेट के बी हांडे म्हणाले की माणुसकी हीच ईश्वर सेवा आहे आणि हीच सेवा करण्यासाठी एक कार्यकर्ता असतो. हा कार्यकर्ता कधी पंढरीला गेला नाही तर कधी आळंदीला गेला नाही, पण जेव्हा तो जनतेची सेवा करतो तेव्हा त्याला ईश्वर प्राप्ती होते. सुभाष शेठ, आपण आता जे कार्य करत आहात ते करत असताना कोणताही व्यक्ती तुम्हाला आडवा येणार नाही. स्वकष्टावर व स्वकर्तृत्वावर काम करणाऱ्या व्यक्तीला हे ब्राह्मणवाडा गाव कायम पाठिंबा देत आले आहे आणि ही संस्कृती गाव जोपासणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गावकरी, शिवसेना कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. समर्थ गावकरी न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो चीफ रिपोर्टर संजय भाऊ गायकर.
असलेले या तालुक्याचे आणि जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते सन्माननीय बाजीरावजी दराडे साहेब, ज्यांनी त्याचप्रमाणे यादव साहेब, ज्यांनी फार सुंदर भाषण केलं. खरं म्हणजे त्यांच्यानंतर काही भाषण करावं असं उरलंच नाही असे आमचे मित्र आणि सुंदर निवेदक कोकाडे साहेब, दत्ता महाले, बाळासाहेब शेळके, खरं म्हणजे प्रत्येकाची नावं घ्यावी. पोपटराव, भरत साहेब, भरत आरोटे सर, खरं म्हणजे सगळ्यांची आप्पा, गोकुळ, सगळ्यांची नावं घ्यावी अशी तोलामोलाची माणसं नवे नवे ह्या समाजातील मोंढ्याचा माल पुढे बसलेला आहे. त्यामुळे मी काय बोलावं, दराडे साहेब या गावाचं वैशिष्ट्य असं आहे, या गावाची माती ही रुजवणारी आहे, कुजवणारी नाही. आणि म्हणून कोणत्याही विचाराचा, कोणत्याही पक्षाचा माणूस जर चांगलं काम करत असेल तर ह्या गावाने नेहमी त्यांना साथ केलेली आहे. कैलासवासी आदरणीय भाऊसाहेब हांडे यांनी या माळरानावर शेती फुलवली, दूध दुधांना सुद्धा फुलवला आणि या तालुक्याचंच नाही तर जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि सतत सातत्यानं पस्तीस वर्ष जिल्हा बँकेचं नेतृत्व करणाऱ्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे काही दोन तीन नावं आहेत त्यामध्ये आदरणीय भाऊसाहेब हांडे यांचं नाव आदराने घेतलं जातं. आणि म्हणून ओटे पद्धती असेल, संकरित बियाणं असतील, संकरित गायींचा दुधाळ गायींचा कार्यक्रम असेल, हा जिल्हा बँकेमार्फत राबवला आणि या माळरानावर खऱ्या अर्थाने हा माणूस स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी अनेक सत्कार केले. त्यावेळेस एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळी परिषद जी घेतली ती ब्राह्मणवाड्यामध्ये घेतली आणि तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी अख्ख्या महाराष्ट्र राज्याची दुष्काळी परिषद या ब्राह्मणवाड्यामध्ये घेऊन सर्व महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम त्यावेळेस त्यांनी केलं. म्हणून या गावाला पार्श्वभूमी आहे आणि या पार्श्वभूमीवर सुभाष गायकर ज्यावेळेस सेनेचं नेतृत्व करत या तालुक्याच्या अध्यक्षपदापर्यंत पोहोचतो, या गावाला निश्चितच अभिमान आहे. मी काँग्रेस विचाराचा माणूस आहे, सर्व धर्म समभाव मानणारा माणूस आहे. या देशामध्ये अठरा पगड जातीचे आणि अनेक धर्माची लोक या देशामध्ये राहत असले तरी या देशातच राहतात, म्हणून त्या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या देशाने आणि राजकारणाने केलं पाहिजे, अशा आमच्या विचाराची माणसं आहोत. पण असं नाही पण असं नाही की आम्ही दु-, दुसऱ्या पक्षाचा द्वेष करतो. तुम्हाला माहिती आहे, रामायण महाभारतामध्ये जरी गेला तरी रामा प्रभू रामचंद्र हे धनुर्धारी होते आणि बाणाने लढले. श्रीकृष्ण चक्रधर स्वामी चक्रधर म्हणजे हे त्यांचं सुदर्शन चक्र होतं, त्यांनी ते लढले. काही गदा आपले हनुमान आहेत हे गदेने लढले. प्रत्येकाचं लढण्याचं साधन वेगळं होतं. हनुमानाची गदा होती, प्रभू रामचंद्रांचा बाण होता, त्याप्रमाणे अर्जुनाचा सुद्धा बाण होता, श्रीकृष्णांचं सुदर्शन चक्र होतं. पण हे जरी असलं तरी ते सर्व कल्याणकारी होतं. आणि म्हणून कोण सेनेचा, कोण काँग्रेसचा, कोण शिंदे गटाचा, कोण ठाकरे गटाचा, कोण काँग्रेसचा, कोण बीजेपीचा याला महत्व नाही, परंतु तो समाजामध्ये राहून काम काय करतो हे फार महत्वाचं आहे. दिन के उजाला में ऐसा काम करो जो नींद न होए रात के अंधेरे में, और रात के अंधेरे में ऐसा काम करो जो मुंह छुपाना ना पडे दिन के उजाले में. अशा पद्धतीचा कार्यकर्ता ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस निश्चितच समाजामध्ये त्याची वाखाणणी होत असते. आणि म्हणून सुभाषजी गायकर, तुम्ही या गावाच्या गावामधून ज्यावेळेस सेनेचे प्रमुख झाला त्यावेळेस निश्चितच आम्हाला आदर आहे. आणि दराळे साहेब, आम्ही या ग्रामपंचायतमध्ये जो पॅनल टाकला, आमच्या पॅनलमध्ये सुभाष शेठ सुद्धा होता. सर्व पक्षीय आहे आणि हा सत्कार सुद्धा सर्व पक्षीय आहे. सर्व पक्षाचे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून आपला देश एक आहे, खंडप्राय असला तरी विचार मात्र एक आहे. आणि आता कोकाटे साहेब तुम्ही फार चांगलं सांगितलं, या तालुक्याची विभागणी प्रवरा, आढळा आणि मुळा ह्या तीन विभागामध्ये होते. प्रवऱ्याची लोक प्रवऱ्याच्या पाण्यावरून भांडतात, आढळ्याची माणसं आढळ्याच्या पाण्यावरून भांडतात, मुळेची माणसं मुळेच्या पाण्यावरून भांडतात. पण माझा हा पठाराचा माणूस की ज्याला मुळेचा फायदा होत नाही, प्रवऱ्याचा फायदा होत नाही, आढळ्याचा फायदा होत नाही, आमची ओढे वजा एक कस नदी वाहते आणि त्या कस खोऱ्यामध्ये आमची माणसं आहेत आणि म्हणून आम्ही कोस कोस खरतले म्हणून आहे. कधी कधी आपल्यातली माणसं सुद्धा आम्हाला हिरवताना म्हणतात, अरे तुम्ही कच खोऱ्यातले आहात. अरे आम्ही कच खोऱ्यातले नाही, आम्ही कसदार खोऱ्यातले आहोत. आणि म्हणून स्वातंत्र्यानंतर चाळीस वर्ष या गावच्या नेतृत्वाने या तालुक्यावरच नाही तर जिल्ह्यावर आपल्या विचाराचा पगडा ठेवून काम केलं. नुसतं कामच केलं नाही तर रचनात्मक काम केलेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस गाव एक असतं, एकत्र असतं, विकास निश्चित ठरलेला असतो. श्रीमंतांचं खटलं सोन्याने नटलं, आपसात फाटलं सगळंच मिटलं, अशी एक म्हण आहे, अशी एक म्हण आहे.
एकीचं खऱ्या अर्थाने बळ आहे. जोपर्यंत सर्व समाज एक होता, सर्व एक होता, जाती धर्माच्या नावाने जेव्हा जेव्हा राजकारण चालत नव्हतं त्यावेळेस विकासाचा रथ चांगल्या पद्धतीने चालू होता. आज सुद्धा विकास होत नाही असं मी म्हणत नाही, विकास चाललेला आहे, पण विकास कोणत्या पद्धतीने आहे तर जो तो ज्याच्या त्याच्या नावा बॅनरच्या नावाखाली जो काही विकास करतोय ना, हा विकास हा देशाचा विकास आहे, आपला विकास आहे असं म्हणून चालला पाहिजे. अहो रामकृष्णामध्ये सुद्धा आपण भेदाभेद करून राहिलो, पण तसं नाहीये. महाभारतात सुद्धा श्रीकृष्ण होते, रामायण होते, मूलतः त्यांच्यामध्ये फरक होता. राम राम दिवसा बारा वाजता जन्मले, श्रीकृष्ण रात्री बारा वाजता जन्मले. रामाचा जन्म राजवाड्यात झाला, श्रीकृष्णांचा जन्म तुरुंगात झाला. राम धनुर्धारी होता, कृष्ण चक्रधारी होता. राम गोरा होता, कृष्ण सावळा होता. रामाच्या जन्माने सर्व अयोध्येला आनंद झाला, तर कृष्णाच्या जन्माने माता पित्यांपुढे प्रश्न निर्माण झाला की आता याचं पुढे काय करायचं, बंदिवासामध्ये जन्म झाला. आणि अशा पद्धतीने राम एक वचनी एक बाणी एक पंथी होता, श्रीकृष्ण अशा पद्धतीचा भेद होता. असा जरी भेद असला तरी दोघांचाही उद्देश एक होता. आणि तो उद्देश काय होता? सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर् दुर्जनांना दूर सारणं हा होता. रामाने ताटिकेला मारणं, कंसा कृष्णाने कंसाचा वध केला. कृष्ण आणि कंस हे दोघेही एकाच राशीचे होते, तरी एका राशीने दुसऱ्या राशीला मारले. आपण मात्र त्या चक्रव्यूहात अडकतो आणि मग आपल्या हस्तरेषा पाहतो, आपल्या कुंडल्या पाहतो आणि त्याच्यात अडकून आपण समाजाचं नुकसान करत असतो. हस्तरेषा का मिरकीत हस्तरेषा का मिरकीत ही तर विकृती महान गड्यारे हो आता बलवान. हस्तरेषा ही फसवी असते, विना कष्ट का काही मिळते, सत्य कधी का भविष्य जाणते, या परंपरेच्या शृंखलांचा घेतो आता प्राण, गड्यारे हो आता बलवान. हस्तरेषा अशा पद्धतीचा कुणी अंधश्रद्धेमध्ये जातं, कुणी देवा धर्माच्या नावाखाली जातं, पण हे न करता माणुसकी ईश्वर सेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि अशी ईश्वर सेवा करण्यासाठी कार्यकर्ते असतात. आमचा कार्यकर्ता जरी पंढरीला गेला नाही, देवाला गेला नाही, पण सर्वसामान्य जनतेची सेवा ज्यावेळेस तो करेल त्यावेळेस त्याला ईश्वर प्राप्ती होते, ईश्वर प्राप्ती होते. आणि मग मुळा भाजी माझी आगी विठाई माझी, तुमचा एक अभंग आहे. आणि मग ज्याने त्याने ज्याचं कर्तव्य जर प्रामाणिकपणे केलं तर निश्चितच हा देश समृद्ध होण्याला अजिबात वेळ लागणार नाही. आणि म्हणून सुभाषजी, आपण या मातीत रुजला, ही माती रुजवणारी आहे, कुजवणारी नाही. तुमच्या प्रगतीमध्ये या गावातला एकही कार्यकर्ता आडवा येणार नाही, आडवा येत नाही आणि आडवा इथून मागे आलेला नाहीये. आणि म्हणून आपण, आणि त्यांनाही माहित आहे, आम्ही पहिल्यापासून ग्रामसभा घ्यायचो आणि ग्रामसभेमध्ये सोसायटीला प्रतिनिधी कोण द्यायचो, ग्रामपंचायतला प्रतिनिधी कोण द्यायचा, हे आम्ही गावात बसून ग्रामसभेने ठरवायचो. मग तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, हे या गावाने कधी पाहिलं नाही, इथून पुढे पाहणार नाही, याची तुम्हाला शाश्वती देतो.
स्वकर्तृत्वावर मोठे होणाऱ्या माणसांना पाठिंबा देणं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणं ही या गावची संस्कृती आहे, या गावचा तो इतिहास आहे. आणि म्हणून इथून पुढे सुद्धा अशा पद्धतीने इतिहास होतो होणार आहे. आमचे शंकरजी गायकर साहेब ब्राह्मणवाड्यामध्ये झाले. आमचा दुर्दैव असं की अजून गावातल्याच लोकांना त्यांच्या कार्यकर्तृत्वाची कल्पना नव्हती. याला कारण त्यातून त्यांचं कार्य हे राज्य लेवल आणि देश लेवलवर चालत होतं. आता ती सर्व कल्पना झालेली आहे. आमच्या शंकरजी गायकर यांच्या आता बोलण्यामध्ये आणि शब्दामध्ये एवढी ताकद आहे का त्यांच्या शब्दाने मुंबई सुद्धा बंद होऊ शकते. एवढी ताकदवान माणसं या खडकामध्ये जन्मलेली आहे. अशा पद्धतीची माणसं जन्मलेली आहे. माणसं उगाच मोठी होत नाही, माणसं कार्यकर्तृत्वाने मोठी होत असतात, माणसं विचाराने मोठी होत असतात. आणि मग अशा मोठ्या माणसांना अडवत जाण्याचं पाप या या गावातला आणि या भागातला कार्यकर्ता करणार नाही. साहेब, ज्यांच्या बरोबर आम्ही चाळीस वर्ष काम केलं, त्यांनी ज्यावेळेस विचार सोडला त्यावेळेस आम्हीही त्यांना सोडलं. परिणाम तुमच्या समोर आहे. अशा पद्धतीचा असं पद्धतीचं राजकारण करणारं खऱ्या अर्थानं हे गाव आहे. आणि म्हणून ह्या गावामध्ये दराडे साहेब तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो का सुभाषजी गायकर साहेब यांच्या सारख्या आमच्या तरुण कार्यकर्त्याला तुम्ही जी संधी दिली त्या संधीचं हे करा. आता एवढंच आहे काय कोकाटे साहेब तुम्हीही सांगितलं, घर प्रपंच सोडून खऱ्या अर्थाने पूर्ण वेळ आता रा कार्यकर्त्यांनी दिला पाहिजे. खरं म्हणजे असे कार्यकर्ते तयार व्हायला फार वेळ लागतो. मला सांगावं असं वाटतं का ज्या भाऊसाहेब हांडेंनी ब्राह्मणवाड्यातच नाही, तालुक्यातच नाही, जिल्ह्यातच नाही, तर राज्य सहकारी बँकेचं प्रतिनिधित्व करत असताना राज्याचं प्रतिनिधित्व करण्याची क्षमता सिद्ध केली, ते भाऊसाहेब हांडे लाखो रुपयाचे कर्ज डोक्यावर डोक्यावर घेऊन गेले. याच गावचे एल बी आरोटे नावाचे कार्यकर्ते एवढे आजची हयात त्यांनी समाजकारणामध्ये घातली, त्यांनी स्वतःच्या मालकीची तीस एकर जमीन घालवली. अशी त्यागाने त्यागाने माणसं आहे. आता तो तो त्याग केला तर त्यागाची किंमत करणारी माणसं सुद्धा जन्माला आली पाहिजे साहेब. ज्यावेळेस एखादा कार्यकर्ता आपला सर्व आयुष्य समाजकारणासाठी आणि राजकारणासाठी देतो त्यावेळेस त्या पक्षाने त्या विचाराने त्याच्या घर प्रपंचाची सुद्धा काळजी केली पाहिजे. नाही तर नुसतेच हुतात्मे व्हायला आणि नुसता जय जयकार करणाऱ्यांना आता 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 फारशी संधी नाही, हे तो पण लक्षात घेतलं पाहिजे. वरचे त्यांच्या सोयीनं राजकारण करतात, आपण आपल्या सोयीनं प्रत्येकाने गावांनी जात पात धर्म भेद पक्ष विसरून गावचा विकास हा एकच ध्येय जर धरलं तर शंभर टक्के गावांचा विकास होईल. तो हो तो होत राहील याची मला पूर्ण खात्री आहे. आपण या ठिकाणी आला, खरं म्हणजे मी थोडा जास्त बोललो, थोडसा काय, परंतु आला आणि आमच्या सुभाषजींचा जो काय आपण गौरव केला त्याबद्दल मी तुमच्या खऱ्या अर्थाने स्वागतही करतो, तुमचं आभारही मानतो. आणि आपण एक दिलाने फक्त विकास विकासासाठी आपण एकत्र राहू, सर्व पक्षभेद आणि धर्मभेद जातीभेद विसरून आपण एक राहू. चुकत असेल तर त्याला शासन केलंच पाहिजे, मग तो कोणत्या जाती धर्माचा असो, पण जो काम करत असेल तर त्याची जात पाहू नका.